नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे हॉल तिकीट आलेले आहेत आणि ज्यांचं कोणाचे आलेले आहेत तर त्यांनी कसे डाउनलोड करायचं तर ते आपण इथे पाहणार आहोत. तर एक एक माहिती तुम्ही सविस्तर पहा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमचं ईमेल I D आणि पासवर्ड याची पण गरज नाही. जर यांच्याशिवाय जर कोणाला डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. तर येथे बघा, शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करा म्हणून ऑप्शन आहे, यावर जस्ट क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला इथे त्यांनी म्हणले आहेत की आपला अर्ज क्रमांक म्हणजे जे तुमचं ॲप्लिकेशन आहे त्याची तर पी डी एफ असतील तुमच्याकडं, तर त्याचा क्रमांक आणि फक्त तुमचा जन्मदिनांक आणि ते पण कसं टाईप करायचं तर ते इथे यांनी सांगितलेलं आहे. तर आपण इथे बघा, मी एका विद्यार्थ्याचं करतो, अकरा झिरो दहा पन्नास नंतर बावीस त्र्याऐंशी, नंतर जन्मतारीख आहे दहा झिरो दोन दोन झिरो झिरो पाच. तर बघा, हे टाकल्यानंतर पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे प्रिंट मिळून जाईल तुमचं. बघा, इथे डायरेक्ट प्रिंट काढायची पण काढण्यासाठी ऑप्शन आहे. तर हे आहे एका विद्यार्थ्याचं. तर पाहू शकता बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला आलेलं आहे याचं ग्राउंड आणि संत ज्ञानेश्वर क्रीडा संकुलन, इंद्रायणी नगर, भोसरी, पिंपरी चिंचवड, तर इथे आलेलं आहे. तर असं तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्हाला Username आणि पासवर्डची गरज नाही. जर माहीत नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. तुमचं फक्त ते ॲप्लिकेशन नंबर म्हणजे अर्ज क्रमांक आणि तुमची जन्मतारीख. तर जर माहिती आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you so much विद्यार्थी मित्रांनो, आणि शेअर करा आणि लाईक पण करा. Thank you.